मतदारसंघ आहे आष्टी, जिल्हा बीड. त्या ठिकाणी निवडून आलेले उमेदवार आहेत सुरेश धस. निवडून आल्याबरोबर त्यांनी ज्यांच्यावरती आरोप केले त्या पंकजाताई मुंडे आणि पंकजाताई मुंडे यांचेच काही समर्थक आत्ता सुरेश धस यांना मंत्रिपद मिळावं म्हणून आत्ता मैदानात आहेत. त्यांच्यापैकी बरेच सरपंच म्हणजे काही गावांचे 20-25 गावांचे लोकप्रतिनिधी सरपंच भगवानगडावरती गेलेले आपल्यापर्यंत ही बातमी पोहोचलेली असेल. त्या ठिकाणी जाऊन त्यांनी देवाकडे मनोमन भावना व्यक्त केलेली आहे आणि सुरेश धस यांना मंत्रिपद मिळावं म्हणून अपेक्षा व्यक्त केलेली आहे. त्याचबरोबर आम्ही सर्वजण पंकजाताई मुंडे यांच्याकडेही जाणार आहोत आणि त्यांनाही साकडं घालणार आहोत की सुरेश धस यांना मंत्रिपद मिळावं. अशा पद्धतीने वंजारी समाजाचे काही प्रतिनिधी, काही ग्रामस्थ आणि समाज बांधव <clears throat> सुरेश धस यांना मंत्रिपद मिळावं म्हणून मैदानात उतरलेले आहेत. काय आहे हा संपूर्ण प्रकार याचंच विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. तेव्हा विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. <clears throat> नमस्कार, मी SR PAWAR आणि आजचा विषय सुरेश धसांना मंत्री करण्यासाठी वंजारी समाज मैदानात उतरलेला आहे अशा पद्धतीचं टायटल घेऊन मी आज तुमच्यासमोर आलेलो आहे. बातमीचं थोडक्यात विश्लेषण मी केलेलं आहे. भगवानगडावरती काही सरपंच, 20-25 सरपंच जे विशेषतः आष्टी मतदारसंघामधील आहेत. आष्टी मतदारसंघ हा 3 तालुक्यांचा बनलेला आहे, आष्टी, पाटोदा आणि शिरूर. त्यातल्या शिरूर तालुक्यातील काही 20-25 सरपंच जे विशेषतः ओबीसी समाजाचे होते, विशेषतः वंजारी समाजाचे होते, हा नामोल्लेख मी या ठिकाणी आवर्जून करत आहे कारण त्यांची जी भूमिका आहे ती निश्चितपणाने स्वागतार्ह आहे. दोन्ही समाजामध्ये मनोमिलन घडून आणणारी आहे. तेव्हा चांगल्या गोष्टीचं समर्थन आपण सर्वांनी करायला हवं. त्यामुळे मी हा नामोल्लेख मुद्दामहून पुन्हा पुन्हा करत आहे. शिरूर तालुक्यामधील जवळपास 20-25 गावाचे लोकप्रतिनिधी म्हणजे त्या ठिकाणचे सरपंच हे सर्वजण मिळून सध्या प्रयत्न करत आहेत की सुरेश धस यांना मंत्रिपद मिळावं म्हणून. नेमका प्रकार काय आहे, या सरपंचांनी नेमकं काय म्हटलेले आहे, कुठले सरपंच त्या ठिकाणी जमा झालेले होते, ते कुठल्या गावचे होते, हे संपूर्ण एका छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. अगोदर आपण तो व्हिडिओ बघून घेऊया आणि त्याच्यानंतर पुढील विश्लेषण मी त्यानंतर करणार आहे.
आज कशासाठी तुम्ही भगवानगडावर आलात, काय नेमकं साकडं आज कशा पद्धतीने घातलेलं आहे?
आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातील नव्याने आता नुकतेच आमदार झालेले माननीय सुरेश अण्णा धस यांना महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावे व त्यांना मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून शपथविधी घेण्यासाठी आम्ही आज शिरूर तालुक्यातील जवळपास 11 गावचे सरपंच आणि समोर असलेले त्यांच्या समवेत असलेले जवळपास 500-600 लोक या ठिकाणी भगवान बाबाकडं एकच नम्र प्रार्थना करण्यासाठी आलेलो आहोत की आमचं जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वाला राज्य मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावं. कारण असं नेतृत्व, गोरगरिबांचं नेतृत्व पुन्हा एकदा मुंडे साहेबांनंतर मला वाटतं बीड जिल्ह्यामध्ये एकमेव सुरेश अण्णाच तयार झालेले आहेत. आणि म्हणून या नेत्याला जर आपण सभागृहामध्ये स्थान मिळालं तर आमच्या आष्टी पाटोदा निवळ शिरूरच नव्हे तर संपूर्ण बीड जिल्हा मराठवाड्याचा प्रश्न मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही. कारण तळागाळातील प्रश्न कसे हाताळायचे, गोरगरीब जनतेचे प्रश्न कसे सोडायचे, अन्न वस्त्र निवारा मूलभूत गरजा कशा पूर्ण करायच्या, फक्त हे शिकावं पाहावं फक्त हे सुरेश अण्णाकडूनच. आज या ठिकाणी आपण पाहिलं असेल, कोरोना आला होता. कोरोनाच्या काळामध्ये प्रत्येक जीव आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न मनुष्य करत होता. परंतु एक गोष्ट मी जवळून पाहिली अण्णांची, छोटी लहान मुलगी होती अण्णाची एक 3-4 वर्षाची, आणि कोरोनाच्या धास्तीने एक माणूस घराच्या बाहेर निघत नव्हता. पण अशा वेळी अण्णासारखं नेतृत्व जीवाची पर्वा न करता घरी आल्यानंतर आई मुलीने विचारलं अण्णाला, पप्पा म्हणे जर तुम्हाला कोरोना झाला तर आमचं काय? त्या क्षणाला त्या माणसानं हातामध्ये कपडे घेतले, बॅग भरली आणि रानाचा रस्ता धरला. तळागाळातील जे काय स्वतःचे जनता आहे ह्या जनतेसाठी स्वतःचा जीव धोक्यात घालणारा माणूस कोणी असेल तो फक्त सुरेश अण्णा धस आहे. म्हणून या बीड जिल्ह्यामध्ये चाललेलं हे जे जातीपातीचं राजकारण आहे, या दोन घराण्यामध्ये जे वितंड विघ्नसंतोषी माणसं आहेत, हे जे चमचेगिरी करणारे माणसं आहेत, या चमचेगिरी करणाऱ्या माणसाला जॉब आम्ही विचारण्यासाठी या ठिकाणी आम्ही भगवान बाबाला प्रार्थना करणार आहोत की या मुंडे घराण्याचं नावाचं राजकारण करून हे जे मताचा जोगवा मागतात आणि स्वतःच्या पोटाची खळगी भरतात. घडीत एक जणाकडून पैसे घ्यायचे, आजबे काकाचे पैसे घ्यायचे, धोंडेचा प्रचार कर म्हणायचं, मुंडेकडे जायचं, आजबेचा प्रचार कर म्हणायचं, अशा प्रकारचं जे चाललेलं जातीचं भविष्य राजकारण आहे. आज म्हणत होते शिरूर तालुक्यामध्ये फक्त OBC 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 factor. आम्ही जातीनं सांगणार आहेत या ठिकाणी आम्ही पण वंजारी आहोत. या ठिकाणी आम्ही सुद्धा मुंडे साहेबांसाठी आमच्या डोक्याचे केस काढलेले आहेत. त्यावेळेस हे कुठं होते? आज फक्त हे फक्त जातीपातीचं राजकारण करून स्वतःचं पोटाची खळगी भरण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. आणि म्हणून सुरेश अण्णा धस सारखा माणूस लोकसभेच्या वेळी आम्ही पाहिलेला आहे आणि या माणसानं स्वतःचा मराठा समाज या ठिकाणी संपूर्ण अंगावर घेतला, स्वतःच्या शर्टची झोळी केली आणि मताचा जोगा आमच्या ताईसाठी मागितलेला आहे. आज ताईसाहेबांना आम्ही विनंती करणार आहोत, ताईसाहेबाकडे आम्ही सर्व सरपंच मिळून जाणार आहोत आणि ताईसाहेबांना सांगणार आहोत, ताईसाहेब हे जे हुजरी करतात फक्त त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी करतात. ताईसाहेब या ठिकाणी दोषी नाहीत, परंतु आजही सांगतात, प्रचार करताना विधानसभेमध्ये सांगितलं की अरे पंकजाताईंनी सांगितलं या ठिकाणी मतदान करायचं, शिट्टी वाजायची सांगितली, घड्याळाचं बटन दाबायचं सांगितलं, घडीत कोणी म्हणतंय कुठं आमचं कोणतं ते तुतारीचं बटन दाबायचं सांगितलं. अरे काय चालली, कोणत्या थराला राजनीती तुम्ही घेऊन चालला तो? ताईसाहेब अशा नाहीत, मुंडे साहेबाचा वारसा आहे आणि आज ते राष्ट्रीय नेते आहेत, परंतु विनाकारण ताईला बी यांनी बदनाम करू नये. अहो हे फक्त काय केलेत मुंडे साहेबांना सुद्धा यांच्या लक्षात आलं त्या शेवटच्या क्षणाला हे जिल्हा परिषद सदस्य म्हणलेत, अहो यांचे स्वतःचे घरं यांना नीट सांभाळता आले नाही, हे काय परिसराचा आणि गटाचा विकास करणार आहेत. आणि म्हणून आम्ही सर्व सरपंच मिळून आम्ही ताईसाहेबांकडे पण जाणार आहोत, ताईसाहेबांना पण विनंती करणार आहोत, ताईसाहेब पहा या ठिकाणी हे जे सर्व 11-12 गावचे जे सर्व सर्व सरपंच आहेत यामध्ये खोपटीचे शेषनारायण असतील, पांगरीचे सुरेश वारे असतील, या ठिकाणी आनंदगावचे विघ्ने असतील, या ठिकाणी दैवंडीचे कालिदास आगाव असतील, वारणीचे बाबाराव मामा केदार असतील, लोणीचे सुनील बडे असतील, या ठिकाणी मानूरचे पाखरे मामा असतील, या ठिकाणी माळेगावचे गोकुळ असतील, गोकुळ दहिफळे असतील, तिंतरवणीचे उद्धवबापू खेडकर असतील, सावरगावचे या ठिकाणी शहादेव खेडकर असतील. आम्ही या ठिकाणी एक दाखवून दिलं की ताई, आम्ही 100% तुमच्याबरोबर आहोत, परंतु खरं कोण आणि खोटं कोण तुम्ही अजूनही शोधा. आणि हे मधले जे चमचे आहेत, याच गडावरून आपल्या सर्वांचं आराध्य दैवत आहे. हे आराध्य दैवतांनी ताई तुम्हाला एक वेळेस सांगितलं होतं की हे कान भरू माणसं आहेत, हे हुजरीगिरी करणारे, हे चमचेगिरी करणारे जे माणसं आहेत यांना अजूनही बाजूला ठेवा. यांच्या मागे ताई काय पोत्याने मतदान नाही, पोत्याने मतदान देणारे हे गोरगरीब आहेत, हे सरपंच आहेत. आणि म्हणून आम्हाला तुम्ही बाजूला लोटलं तरी आम्ही तुमच्याकडे येणार आहोत, तुमच्याशी आम्ही चर्चा करणार आहोत. आणि तुम्ही आणि अण्णा आमच्या बीड जिल्ह्याच्या विकासासाठी, गोरगरीब जनतेच्या विकासासाठी तुम्ही या ठिकाणी एकत्रित राहिलं पाहिजे, एकत्रित राहिलं पाहिजे. अशा प्रकारची या ठिकाणी आम्ही मनोमन या ठिकाणी कामना करतो, व्यक्त करतो. आज पुनश्च एकदा भाऊ बाबांना या ठिकाणी विनंती करतो, भगवान बाबांना आम्ही या ठिकाणी नम्रपणे विनंती करतो की बाबा, आज आमचे जे नेतृत्व आहे हे दबंग नेतृत्व सुरेश अण्णा धस गोरगरिबाचा कैवारी रात्र दिवस पाहत नाही. सर्प चावला तरी अण्णा आहे, ॲक्सिडेंट झाला तरी अण्णा आहे, कोरोना आला तरी अण्णा आहे आणि गरिबाला मदत लागली तरी अण्णा आहे. आणि मग अशा धस कुटुंबाला जे लेकरं बाळाचा पर्वा न करता ज्यांनी जीवाची बाजी कोरोनामध्ये तुम्हामासाठी लावली, अशा नेत्याला आमचं प्रश्न सोडवण्यासाठी सभागृहामध्ये मंत्रिमंडळात स्थान मिळावं, अशा प्रकारचे आम्ही भगवान बाबाला या ठिकाणी विनंती करतो आणि साकडे घालतो. भगवान बाबा की.
तुम्ही आत्ता जे सरपंचांचे जे प्रतिनिधी होते त्यांचं मनोगत आत्ता ऐकलेलं आहे. त्या ठिकाणी कुठले सरपंच होते तेही तुम्ही ऐकलेलं आहे, कुठल्या गावचे सरपंच होते तेही तुम्ही ऐकलेलं आहे, त्यांची आडनावंही तुम्ही ऐकलेली आहेत. आणि मी असं म्हणेन की ही एक अतिशय चांगली सुरुवात आहे. याच गोष्टी घडण्याची आवश्यकता होती. अशा पद्धतीच्या घटना जर चांगल्या घडत असतील तर या गोष्टींचं समर्थन करण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून गेल्या 1-2 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी जो वाद पेटलेला आहे तो वाद कमी करण्यासाठी जे लोक प्रयत्न करत आहेत त्यांचं समर्थन करण्याची आत्ता आवश्यकता आहे, त्यांचं अभिनंदन करण्याची आवश्यकता आहे, त्यांना सपोर्ट करण्याची आवश्यकता आहे आणि त्यांचे व्हिडिओ <clears throat> जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याची सुद्धा आवश्यकता आहे. जे लोक वाद लावत आहेत त्यांचं थोडंसं त्यांना बाजूला करण्याची आवश्यकता आहे आणि जी लोकं खऱ्या अर्थाने या दोनही समाजामध्ये किंवा मराठा विरुद्ध बाकीचे सगळे ओबीसी यांच्यामध्ये मनोमिलन घडवून आणण्यासाठी जी लोकं प्रयत्न करत आहेत त्यांना प्रकाश झोतामध्ये आणण्याची आवश्यकता आहे. म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवत आहे. <clears throat> ही अतिशय चांगली सुरुवात आहे. दोन्हीही समाजाकडून या गोष्टीचं खरं म्हणजे समर्थन व्हायला हवं, स्वागत व्हायला हवं.
ते मराठा समाजाकडूनही व्हायला हवं, त्याचबरोबर OBC समाजाकडूनही व्हायला हवं आणि त्यातल्या त्यात बीडमधील जो वंजारी समाज आहे त्यांच्याकडूनही या गोष्टीचं समर्थन करायला व्हायला हवं. आणि त्याचबरोबर अशी अपेक्षाही सर्वांच्या माध्यमातून व्यक्त व्हायला हवी की सुरेश धस यांना तर मंत्रिपद मिळायला हवंच, पण त्याचबरोबर पंकजाताई मुंडे यांनाही मंत्रिपद मिळायला हवं अशा पद्धतीची भावना सर्वांनी व्यक्त करायला हवी. आणि या दोघांच्या माध्यमातून या जिल्ह्याचा विकास जास्तीत जास्त कसा होईल या दृष्टीने प्रयत्न व्हायला हवे. खरं म्हणजे ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसापासून जी कटुता आलेली आहे, जी कट्टरता आलेली आहे, ती कटुता आणि कट्टरता <clears throat> ही कुठल्याही समाजासाठी, कुठल्याही समाज घटकांसाठी आणि कुठल्याही राज्यासाठी, कुठल्याही जिल्ह्यासाठी, कुठल्याही प्रदेशासाठी ही अतिशय <clears throat> घातक गोष्ट आहे, ती योग्य गोष्ट नव्हे. त्यापेक्षा कट्टरतेपेक्षा एकमेकांचा आदर व्हायला हवा, एकमेकांवरती प्रेम असायला हवं आणि त्याचबरोबर एकमेकांनी <clears throat> आपलंच समर्थन करण्याच्या ऐवजी समोरच्याचं किंवा विरोधी गटातील लोकांचंही समर्थन करायला हवं. जर जे लोक निवडून आलेले आहेत त्यांचं सगळ्यांचं स्वागत व्हायला हवं, त्यातल्याही काही लोकांना मंत्रिपद मिळावं म्हणून एकमेकांनी मिळून प्रयत्न करायला हवा. याचं एक उत्कृष्ट उदाहरण आत्ता शिरूर तालुक्यामध्ये घडत आहे, आष्टी मतदारसंघामध्ये घडत आहे. <clears throat> ज्या सुरेश धसांनी खऱ्या अर्थाने पंकजाताई यांच्यावरती आरोप प्रत्यारोप केल्याच्या नंतर सुरेश धस यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला किंवा त्यांना ट्रोल करण्याचा प्रयत्न झाला. मात्र ज्या पद्धतीने शिरूर तालुक्यातील काही सरपंच आणि एक सरपंचाची फळी सुरेश धस यांच्या सपोर्टमध्ये उभी राहिलेली आहे, ती OBC समाजामधली आहे, ही अतिशय कौतुकाची बाब आहे. आणि अशा पद्धतीचं एक उदाहरण जर समोर येत असेल तर अशा पद्धतीची शेकडो उदाहरणं आता समोर येण्याची आवश्यकता आहे. जे घडलं, जे घडायला नको होतं, ज्या पद्धतीने अशा अनेक घटना गेल्या 1-1.5 वर्षापासून महाराष्ट्रात घडत आहे, त्याला कुठेतरी पूर्ण विराम देऊन आता या गोष्टी सोडून सगळ्यांनी पुढे यायला हवं अशा पद्धतीची एक विनंती करण्यासाठी मी हा एक व्हिडिओ तुमच्यासमोर ठेवलेला आहे. माझा हा प्रयत्न आपल्याला खरोखर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे, कृपया माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.